नमस्कार, आज आपण आलेलो आहे भांगसी माता गड हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो अ, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे. व समोर आपल्याला दिसत आहे अ, देवगिरी, जोही आपण करणार आहे. व आता आपण आहे भांगसी माता गडावर, तो आता पाहू.
गडावर जाताना सर्वप्रथम सर्वप्रथम आपणाला महादेवाचे मंदिर पाहायला भेटत आहे. गडावर जात असताना आपणाला गडाची या ठिकाणी व्यवस्थित माहिती दिलेली आहे व आपले सबस्क्रायबर या ज्या भगिनी आहेत आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना भेटून आपण गडावर प्रस्थान करत आहे. भांगसीगड हा अपरिचित आहे, परंतु तेवढाच चांगला आहे. बघण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात अवशेष आहेत. आता आपण भांगसी गडावर जाण्यास निघालेलो आहे. पायथ्यापासून साधारण वीस मिनिटांमध्ये आपण गडावर पोहोचून जातो. असा हा छोटेखानी व देखणा किल्ला आज आपण करणार आहे. आपण या मंदिराच्या समोर गाडी पर पार्क पार्किंग करून दहा मिनिटात इथपर्यंत आलेलो आहे. अजून एक पंधरा ते वीस मिनटं आपणाला गडावर पोचायला लागतील. भांगसाई माता, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
इथून आपल्याला समोर देवगिरी किल्ला पाहण्यास भेटत आहे.
का
चांगलं वाटतं जरा साफसफाई केलेली आणि बुटं वगैरे हे घालून येत नाहीत ना बाहेर, त्याच्यामुळे लक्ष्मीसाठी चांगलं आहे ना, त्याच्यामुळे साफसफाई व्यवस्थित पाहिजे.
बरोबर. हो हो चालतं. हो, येस येस चालतं, ठीक आहे. येतो. भांगसी मातावरून समोर पाहिलं तर आपणाला देवगिरी सहज पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो आपण devgirikilla.
जवळ आहे इथून, तोही आपण आज करणार आहोत.
पंधरा ते वीस मिनिटांनी इथं आपण या गुहेच्या इथं पोहोचलेलो आहे.
हे पाहू शकतो, प्रथम आपणाला अशी ही गुहा लागते, सुंदर पहिली पहिली गुहा लागते आपणाला या ठिकाणी. पंधरा ते वीस मिनटं झाल्यानंतर अशी पाहू शकतोय आपण, पाहू शकतोय आपण आतल्या भागातून आपल्याला ही भुयार असं पाहायला भेटते. लेणी, प्राचीन पायरी मार्ग पूर्ण कोरलेले दगडात. या प्राचीन पायरी आपणाला ते पाहायला भेटत आहेत. व आपण आता गडाच्या सर्वोच्च माथ्यावर आलेलो आहे. प्रथम आपण या बाजूचे करू. प्रथम आपण या बाजूचा भाग पाहत आहे. हा असा भाग आहे. गडावर याला दोन तीन ठिकाणावरून मार्ग आहे, पण प्रामुख्याने चांगला जो आहे तो आहे
इथे एक आपण टाका पाहू शकतो, चार टाका आहेत.
खामटाक आहे या बाजूने पाहू.
खामटाकई या ठिकाणी एक पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. आत जाऊन पाहू आपण. खामटाकई
कल्याणगड कल्याणगड.
हे पाहू शकतोय आपण या ठिकाणी. थांब, पूर्ण असे पाहायला भेटत आहेत आपणाला. हे पाहू शकतोय आपण. हां, खूप मोठ्या प्रमाणात हे खमटात आपणाला पाहायला भेटतात व ठिकाणी देवीचं मंदिर आपणाला. हो, घेतो घेतो. हो, आहे आहे. हे पाहू शकतोय आपण या ठिकाणी देवीचं मंदिर आहे. असा हा एरिया आहे.
चोय त्याला इथे पाहिजे कसं असं असं डोक्यावर हात फिरव. हा, असं आता जा. चोय त्याला, चोय चोय जाय असं. हा, चोयला का मग नाही चावत असं. हा, असं डोक्यावर हात फिरव त्याच्या, त्याची मान बिन चोयली का मग नाही होत. असं.
गुहा मंदिरातून आल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतोय ही अशी पाण्याची कुंड आहेत, पाहायला भेटतात आपणाला. या ठिकाणी एक दोन तीन चार चार या ठिकाणी आहेत पाण्याची टाकी, त्यांना खांब आहेत. पाहू शकतोय असं खांब टाकी ती. या ठिकाणी एक आहे, परंतु ते बुजलेलं आहे. पाणी टाक्यात पाण्याचं टाकं आहे, परंतु ते बुजलेलं आहे. समोर देवगिरी आपणाला खुणवत असतो नेहमी गडावरून. व याही ठिकाणी पाण्याचे टाकं होते, परंतु ते काळाच्या योगामध्ये नष्ट झालेले आहेत किंवा त्याच्यात कचरा वगैरे खूप झालेला आहे. चला पण आता त्या भुयारांमधून पाहू. हे पाहू शकतो असं या ठिकाणी पाण्यास भेटत आहे, परंतु त्याचे गाळ कचरा खूप झाला. भुयार आहे.
हे पाहून झाल्यानंतर या ठिकाणी या ठिकाणी आपणाला पायरी मार्ग भेटतो. पायरी मार्ग या ठिकाणी आल्यानंतर आपणाला या ठिकाणी एक खामटाक आहे, ते आता आपण पाहिला जात आहे. हे पाहू शकतोय असं या ठिकाणी खामटाक आहे, ते आता आत आपण जाऊ. व समोर जर पाहिलं आपला देवगिरी व या बाजूचा विहंगम असा नजारा या ठिकाणावरून पाहायला भेटत आहे आपणाला. हे पाहू शकतो यातमध्ये या ठिकाणी एक खामटाक आहे, खूप मोठं आहे. व या खामटाक्याच्या या बाजूला पाहिलं तर आपल्याला नॅचरल नेडं पाहायला भेटत आहे. पाहू शकतोय आपण या ठिकाणावरून देवगिरीवर लक्ष ठेवण्यासाठी याचा वापर केला जात असावा.
आहे की इथं
बरोबर देवगिरीच्या समोरच्या बाजूस या ठिकाणी दोन होल आहेत, अशी लपून बसून लक्ष ठेवण्यासाठी. या भुयाराची अशी रचना या ठिकाणी पाहायला भेटत आहे. तीन येते इथं. या भुयारात येण्यासाठी आपण पाहू शकतोय या ठिकाणी एक दोन तीन चार चार आपणाला या ठिकाणी खाचे मारून ठेवलेले आहेत, म्हणजे खाली उतरण्यासाठी सोयीस्कर होण्यासाठी. या ठिकाणी आपणाला वर छत असण्यासाठी होल्स आहेत व पाणी जाण्यासाठी या ठिकाणी पाहू शकतो व्यवस्थित अशी सोय करण्यात आलेली पाहायला भेटत आहे. ती मागच्या बाजूस आपणाला आता सीतेचं न्हाणी किंवा सीतेचं टाकं बोलतात ते पाहण्यासाठी आपण आलेलो आहे. या ठिकाणी हे पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. पाठीमागच्या बाजूस सुद्धा एक पाण्याचं टाकं आहे. गडाची फेरी आपण आता चालू केलेली आहे. गड फिरण्यासाठी एक तास पुरेसा होऊन जातो. या ठिकाणी दोन पाण्याचे टाके. गडाच्या पाठीमागील बाज भागात आल्यानंतर या ठिकाणी एक आपणाला पाहायला भेटत आहे हे असं. व आपण आता गडाच्या पूर्ण पाठीमागील बाजूस आपण आता आलेलो आहे. हा गडाचा पश्चिम भाग. आता आपण किल्ला पूर्ण पाहिलेला आहे व किल्ला पाहून आपण आता परतीच्या मार्गाला लागलेलो आहे. परतीच्या मार्गामध्ये आपण आता छत्रपती संभाजीनगरमधील देवगिरी पाहणार आहेत, तसेच इतरही पाहणार आहोत.
किल्ल्यावर आपल्याला एक काका भेटलेले आहेत जे अ, तुम्ही कुठून आलात काका? येवला, नाशिक जिल्हा.
नाशिक जिल्हा.
व तुमचं नाव काय?
अजय.
अ, तुमचं?
दीपक.
तर हे आपल्याला असे अ, किल्ले भांगसी माता गड येथे भेटलेले आहेत व यांच्यावर आपण देवगिरी करणार आहे. तर चला आता आपण जाऊया. हो, पिंडे.
या ठिकाणी ह्या चार पाण्याचा टाक्याचा संच आहे व इथून पाहिलं तर आपल्याला वर जाण्यासाठी अशा पायऱ्या आहेत.
हे पाहू शकतो, हा आहे गडाचा मुख्य दरवाजा.
या ठिकाणावरून चल
आता आता आपण भांगसीगड पूर्ण पाहिलेला आहे व आता आपण परत जात आहे. काय लागलं?
परतीच्या प्रवासाला आपण आता निघालेलो आहे भांगसीगड पाहून. गड पाहण्यासाठी आपणाला अर्धा तास पुरेसा होऊन जातो, अर्धा पाऊण तास. खालून वर येण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटे पुरेसे होऊन जातात, जाण्यासाठी दहा मिनिट. साधारण दीड तासात गड पाहून पूर्ण होतो.
भांगसीगड हा किल्ला माझा चारशे पंधरा four hundred and fifty number किल्ला आहे.
मंदिर आहे, खूपच सुंदर.
गड आपण आता पूर्ण पाहून आलेलो आहे व आता आपण देवगिरीला प्रस्थान करणार आहे.
भांगसीगड आपण आता पूर्ण पाहिलेला आहे आणि आता आपण देवगिरीवर निघालेलो आहे.
वाटला हा व्हिडिओ, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल जय ॲडव्हेंचर्सला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन नवीन असाल तर शेजारची जी घंटा येतील दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.